या कार्यक्रमाचे अपेक्षित असलेले आपल्या सर्वांचे लाडके पृथ्वीराज बाबा देशमुख काही कारणामुळे येऊ शकले नाहीत आणि त्यांचं कारणही भव्य दिव्य असल्यामुळे आम्हालाही काही हरकत नाही. साक्षात महाकुंभ आहे आणि त्या महाकुंभाला बाबा आपल्याला गेलेला आहे, त्या त्यामुळे त्यांच्याऐवजी आपल्या या पलूस नगरीचे भारतीय जनता पार्टीचे उपस्थित असलेले आदरणीय अण्णा, हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला दाजी सुतार, सर्व व्यासपीठावर मान्यवर, ज्या ताईंनी आता कीर्तन केल्या त्या ताई व सर्व बंधू आणि भगिनींनो, अतिशय चांगलं वाटलं की अठरा वर्षापासून ही परंपरा अशीच चालू आहे आणि अठरा वर्ष एखादी गोष्ट टिकवणं आणि चालवणं, सातत्य असणं हे फार महत्त्वाचं आहे. मला वाटतं की आपण नऊ वर्षाला एखादा संकल्प करतो आणि तो संकल्प वर्षभर पण टिकत नाही, अगदी महिनाभर टिकत नाही, पंधरा दिवस टिकत नाही. आणि असं असतानाही गजानन महाराज ज्यांचं शेगावी अस्तित्व आहे, म्हणजे आपल्यापासून तसं फार दूर असलेलं अमरावतीमध्ये हे ठिकाण आणि या महाराजांचं मंदिर या ठिकाणी असणं आणि त्यांचा प्रकटदिन सोहळा करणं ही पलुसकरांसाठी एक पर्वणी दाजी सुतार यांनी केली. मी त्यांचं खरोखरच अभिनंदन व्यक्त करतो की अशा स्वरूपाचा आध्यात्मिक कार्यक्रम करणं आणि तो सातत्यानं अठरा वर्ष करणं, कोण येणार आहे माहीत नाही, पण मला हा कार्यक्रम करायचा आहे, कारण की ही श्रद्धा ती गजानन महाराजांवरती आणि महाराज सगळ्यांकडून हे करून घेत आहेत. त्यामुळे प्रथमतः मी गजानन महाराजांना विनम्र अभिवादन करतो. किती फार मोठी परंपरा आहे. म्हणजे मी नवी मुंबई ऐरोलीमध्ये जेव्हा माझं शिक्षण चालू होतं, मी लहानपणी बघायचो की गजानन महाराजांचं मंदिर त्या ठिकाणी, आणि सुदैवानं दोन मंदिर आहेत ऐरोलीमध्ये आणि अगदी बाजूबाजूला आहेत. पण मला आश्चर्य वाटायचं की गजानन महाराजांना लोक का एवढे आपलं मानतात. म्हणून मी त्यांच्या जीवनामध्ये जेव्हा व्यंकट काकांनी त्यांनी सांगितलं तो किस्सा मी लांबून ऐकला, परंतु एका गावात जन्मलेला एक बालक जेव्हा योगी होतो, आणि योगी होणं ही फार मोठी साधना आहे, सहज कोण योगी होत नाही, ज्याने दिगंबर अवस्था प्राप्त केली. दिगंबर अवस्था ही अवस्था आहे की मी अंगावरती कपडे ठेवत नाहीत, मोबाईल, घर, गाडी ह्या फार दूरवरच्या गोष्टी आहेत, की मला त्याग करायचा आहे, कारण की ही भारतीय संस्कृती त्यागाचं प्रतीक असलेली आहे, मला त्याग करायचा आहे. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे गजानन महाराज.
कोणी शाल पांघरली ते शाल घ्यायचे आणि परत ठेवून द्यायचे. कसलाही मोह नाही. म्हणजे उष्टा पत्रावळ्या खाणारे गजानन महाराज आणि त्यांच्या नावाने आज जर तुम्ही गजानन महाराजांचं मंदिर समाधीस्थळ बघितलं आणि भव्य दिव्य आणि लाखो लोक तिकडे येतात, हे कशामुळे झालं? भारतीय संस्कृती ही त्यागाला मानणारी संस्कृती आहे. परमेश्वराला जेवढं तुम्ही नको देऊ म्हणाल, परमेश्वर दुप्पट स्पीडनं तुम्हाला देईल. आणि परमेश्वराला जर तुम्ही मागायला गेला, परमेश्वर म्हणेल अरे आहे तरी रडतोय, मग आहे ते काढून घे. त्यामुळे गजानन महाराजांकडे बघून मला काय वाटतं की माणसाने आपल्या मर्यादा ओळखल्या पाहिजेत. म्हणजे आज आपण बघतो की भौतिक सुखामध्ये एक मोबाईल झालं की त्याचा मेगापिक्सल खराब आहे, आपण दुसरा मोबाईल घेतो. एक गाडी चार चाकी जी झाली, टू व्हीलर झाली की आपण तो चार चाकी पाहिजे. पण त्यासाठी सगळी धावाधाव करतो आणि कुठेतरी आपल्या ज्या गरजा आहेत त्याला लिमिट राहिलं नाही. मग गजानन महाराजांकडे का बघायचं? गजानन महाराज हे मर्यादाचं प्रतीक आहे, ते मर्यादा पुरुषोत्तम आहे. माझ्याकडे आहे त्यात सुखी राहत नाही आपण. बरं, सुखी राहणं आणि सुखी असणं हाही फरक आहे. म्हणजे बराच वेळा टू व्हीलर असली माझ्याकडे की चार चाकीकडे बघून मला वाटतं माझ्याकडे चार चाकी का नाही, चार चाकी असेल तर माझ्याकडे अल्टोच काय, इनोव्हा का नाही, होतं की नाही? म्हणजे सुख मानणं म्हणजे पहिली लोक चालत चालत सुख मानायची, बैलगाडीवरती प्रवास करायला सुख मानायची. पण आता सुखाच्या व्याख्या बदललेत. पण महाराजांचं आजही अस्तित्व आपल्याला काय प्रेरणा देतं की मर्यादेत राहा, तुम्हाला अमर्याद आनंद मिळेल. आपण मर्यादित आनंदासाठी अमर्याद धावपळ करतोय. मी कीर्तनकार नाही, पण मला महाराजांकडे बघून जे वाटलं ते मी तुम्हाला सांगतोय. आणि महाराज म्हणजे अशी असामी होती की स्वामी समर्थांचा परिस्पर्श लाभलेला. अगदी नाशिकमध्ये ज्या ठिकाणी महाराजांनी साधना केली, प्रभू रामचंद्राचं अस्तित्व असलेलं नाशिक, ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी साधना केली होती, तपस्या केली, त्या ठिकाणी महाराजांनी साधना केली का? गोपालदास असतील, त्यांचंही वर्णन त्याच्या चरित्रामध्ये आहे. त्यामुळे सहज देवत्व प्राप्त होत नाही. त्यानंतर जेव्हा सांगितलं, म्हणजे शेगावला कोणी जायला सांगितलं तर स्वामी समर्थांनी सांगितलं की तू शेगावी जा, मग तो शेगावीचा राणा झाला. आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी जी समाजसेवा केली, म्हणजे आपण म्हणजे स्वामी विवेकानंद असतील, हे योगी हे योगी असतील किंवा स्वामी समर्थ, सगळे योगी होते. आणि त्यांच्या गोष्टी एवढ्या रंजक आहेत. म्हणजे आपण ऐकतो की त्यांना चिलीम पेटवण्यासाठी तू जाऊन कोळसा आण म्हटलं त्या बालकाला, तो आणू शकला नाही, त्याने दिली नाही, त्याने स्वामीजींची थट्टा केली. महाराजांनी फक्त सांगितलं की तू वरती फक्त काडी धर, ती चिलीम आपोआप पेटेल.
काल्पनिक गोष्टी असेल माहीत नाही, पण ही गोष्ट आहे इच्छाशक्तीची. एखादा माणूस तुम्हाला नाही म्हणतो ना आणि तुम्हाला ते हवं असेल ना, त्यासाठी पुरेपूर प्रयत्न करा. संपूर्ण विश्व हे तुम्हाला ती गोष्ट साध्य करण्यासाठी मदत करेल. म्हणजे तो एक हिंदीमधला चांगला डायलॉग आहे, किसी चीज को अगर दिले जान से चाहो तो पूरी कायनात उसे मिलाने में जुट जाती है. ही उदाहरणं आहेत, कदाचित त्यावेळी ती त्या त्या परिप्रेक्ष्याने आपण पाहावीत. म्हणजे लोकमान्य टिळकांची आणि गजानन महाराजांची भेट झाली होती, किती मोठं आश्चर्य आहे. म्हणजे एक स्वातंत्र्य योद्धा जो म्हटला होता की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असा स्वातंत्र्य योद्धा महाराजांना का बरं भेटायला गेला असेल? कारण सामर्थ्य आहे चळवळीचे, फक्त तिथे अधिष्ठान पाहिजे भगवंताचे. आणि त्या भगवंताच्या अधिष्ठानासाठी लोकमान्य टिळक भेटायला गेले होते. आणि लोकमान्य टिळकाच्या भेटीमध्येच महाराजांनी लोकमान्य टिळकांना सांगितलं की टिळक महाराज, काही दिवसाचा कारावास तुम्हाला भोगावा लागेल, पण त्या कारावासामध्ये तुमच्याकडून एक महान ग्रंथ लिहून होईल, त्याचं नाव गीता रहस्य. हे महाराजांनी प्रेडिक्शन केलं होतं. म्हणजे महाराज हे आध्यात्मिकतेपुरते मर्यादित होते का नाही? त्यांना तेवढं मर्यादित करू नका. अनेक सोशल रिफॉर्मर, समाजसेवक, स्वातंत्र्य योद्ध्यातील सगळं लढाऊ योद्धे महाराजांचं मार्गदर्शन घेण्यासाठी जात होते, याचे पुरावे आहेत. त्यामुळे जेव्हा जेव्हा त्यागी माणूस आणि योगी माणूस या देशाची किंवा या राज्याची धुरा घेतात तर किती बदल होतात. म्हणजे आजच्या भागात जायचं, माननीय भाजपचे शहराध्यक्ष बसलेत, असाच एक त्यागी माणूस ही आज एक पंतप्रधान आहे आणि असाच योगी एक एक माणूस आज उत्तर प्रदेशचा मुख्यमंत्री आहे, त्याच्या हस्ते तो कुंभमेळा होतो. हाही योगायोगच आहे. महाराज, हे कोणाच्या नशिबात नसतं, हे लिहिलेलं ते होणारच आहे, पण तो भगवंत नक्की करतो की कोणाच्या हातातून ते करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा जेव्हा त्यागी माणसाने या समाजाची, या देशाची धुरा हातात घेतलेली आहे, या देशाचा कायापालट झालेला आहे. आणि असंच सुदैवानं त्यागी पुरुष, सत्पुरुष आपल्याला लाभला आणि श्रीरामाचं मंदिरही झालं. किती वर्ष संघर्ष, त्या बाबराने ते नेस्तर नाबूद केलं होतं, कारण की त्यांनी सांगितलं की तुमची आस्था एकही जिवंत ठेवायची नाही. आणि ते राम मंदिर प्रत्यक्षात वर्षभरापूर्वी रामलल्ला जो टेंटमध्ये होता तो त्या ठिकाणी विराजमान झाला. किती मोठी गोष्ट आहे ती. ह्याच वर्षी, मागच्याच वर्षी का हवी विधी लिखित होतं, कारण की त्या मूर्तीला कदाचित वाटलं असेल की माझ्या मूर्तीला कोणीतरी त्यागी पुरुषच हात लावेल, कदाचित असू शकतं. सांगायचा उद्देश काय, आयुष्यात त्याग करा.
मोबाईलचा त्याग करा, म्हणजे सोप्या भाषेत आपण करत नाही, पण तुम्हाला वेळच नाही. जर तुमचा स्क्रीन टाइम बघितला ना तुम्ही, तुम्हाला कळेल मला किती वेळ आहे. मुलाला आई वडिलांकडे पाहायला वेळ नाही, पत्नीला त्या सिरियल पासून नवऱ्याकडे पाहायला वेळ नाही, मुलं आपल्या तंद्रीत असतो, मग तो वेळ नाही. मला वाटतं जर त्याग केला त्याग केला तर काय होऊ शकतं, तर कुटुंब जोडली जाऊ शकतात. सुदैवानं आणि दुर्दैवानं म्हणा की आपण त्याग करायला विसरलो. म्हणजे आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, एकट्याने केलं हे त्यागाशिवाय होत नाही. ते माझ्या घरी आले, त्या ठिकाणी वीस किलोमीटर मला पत्रिका दिली, तुम्हाला सगळ्यांना बोलवलं, पण महाप्रसादाचं आयोजन आहे, ताईंना निमंत्रण दिलं. हा सगळा जर त्यांनी सांगितलं असतं काय करायचंय मला, गजानन महाराज तिकडे ते बघून घेतील. पण ह्यांनी दाजींनी स्वतःच्या वेळेचा आर्थिकचा त्याग केला आणि त्यातून हा जो कार्यक्रम आता उभारला, याचा अर्थ जेव्हा जेव्हा त्याग केला, म्हणजे भगवान श्रीकृष्णाने म्हटलंय कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. त्याने असा विचार केला होता का, अरे मी काय करेन, मी जर करेल तर लोक येतील का, लोक ऐकतील का, मग हा कार्यक्रम कसा होईल. पण त्यांची भूमिका, त्यांचं मन हे शुद्ध होतं आणि शुद्ध बीजापुटे फळे रसाळ गोमटी. त्यामुळे कदाचित त्यांची अठरा वर्षाची तपस्या आहे, तुम्ही सगळे आलायत, मी या ठिकाणी बोलतोय, मी व्यवसायाने वकील आहे, अध्यात्म हा माझा विषय नाही, परंतु गणगणात बोते जेव्हा म्हणतो आणि जीवा शिवाशी जेव्हा सांगड महाराज घालतात तेव्हा ते म्हणतात दुसरा हा दुसरा कोणी नाही, हा तुझा दैवी भातृभाव आहे. त्यामुळे मला महाराज आवडतात. हृदयाने घातलेली साध आहे, जीवाशी आणि शिवाशी घातलेली एक साध आहे. आणि या सुंदर साधीला महाराजांनी गणगणात बोते हा एक मंत्र दिला आहे, अखंड तो मंत्र जपत आहे. म्हणजे दुसरा हा दुसरा नाहीये. म्हणजे आपण म्हणतो ना माणूस, what is माणूस, काय माणूस असतो, कारण की तुझा आणि माझा एक आत्म्याशी संबंध आहे. आपण सगळे त्या देवाची लेकरे आहोत, त्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे. त्यामुळे दुसरा कुठल्याही जातीत असू देल, कुठल्याही धर्मात असू देल, कुठल्याही संप्रदायात असू देल, दुसरा हा दुसरा कोणी नाही, तुझाच भाव आहे. तू जीव असेल तर तो शिव आहे. आता तुझ्या हृदयाला विचार, आता जप कर, असा सुंदर संदेश या गजानन महाराजांनी दिला. पंढरपुराचाही उल्लेख त्यांच्या त्या सगळ्या श्री विजय श्री गजानन विजय ग्रंथामध्ये आहे. म्हणजे आपण म्हणतो की पंढरपूरला का जायचं, पण ह्या योग्यालाही वाटलं होतं पंढरपूरला जायचं. शेवटच्या कार्यकाळात महाराज पंढरपूरला गेले होते. मीही आता जेव्हा मध्यंतरी आळंदीला गेलो, महाराजांचं अतिशय सुंदर स्मारक आहे त्या ठिकाणी आळंदीला, तुम्ही जा बघा, अतिशय सुंदर आहे. आणि मला एक विशेष वाटलं, गजानन महाराजांची जेवढी मंदिर आहेत स्वच्छता बघा, चॅलेंज आहे माझी. टाप टीपपणा काय असतो हे महाराजांच्या मंदिरात जाऊनच कळतं.
मग तो महाराजांकडून गुण घेण्यासारखा आहे. म्हणजे महाराजांनी कधीतरी तिच्या शिष्याला त्या स्वच्छतेबाबत ओरडलं असेल, काहीतरी सांगितलं असेल, म्हणून आजही गजानन महाराजचं प्रत्येक मंदिर एवढं स्वच्छ नीटनेटकं असतं की तुमचा त्या लादीमध्ये चेहरा दिसेल. महाराजांचा संदेश हा स्वच्छतेचाही होता का, याचं आत्मपरीक्षण आपण करायला पाहिजे. हा माझा अन्वयार्थ आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान किती स्वच्छ भारत बोलले, जोपर्यंत आपल्यामधला जीव आणि शिव तो स्वच्छता करायला जात नाही तो स्वच्छता होणार नाही. कुठली पलूस नगरपालिका करू शकत नाही, केवढं सांगली नगरपालिका करू शकत नाही. म्हणून तरी म्हटलं ना, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. त्यामुळे ही जी सांगड आहे की महाराजांकडे काय बघावं, लोक म्हणतात की अरे काय बघण्यासारखं आहे गजानन महाराजांकडे, पण तुम्ही बघा, लक्षपूर्वक बघा, गजानन महाराजांकडून फार शिकण्यासारखं आहे, भावार्थ आहे. आणि त्यांनी लिहिलेले म्हणजे त्यांच्या शिष्याने लिहिलेले जे सगळे ग्रंथ आहेत वाचा, नाहीतर त्याची डॉक्युमेंटरीज आजही अवेलेबल आहेत, युट्यूबवरती आहे. जर आपण ग्रंथ वाचणं शक्य नाही आता, पण डॉक्युमेंटरी ऐका. मी इथे आलो होतो, मंत्रमुग्ध झालो, म्हणजे ताई कीर्तन करत होत्या आणि खरंच छान वाटलं. कारण हा टाळ मृदुंगाचा आवाज नक्कीच काहीतरी देऊन जातो. टी व्हीमधल्या यूट्यूबमधल्या कर्णकश आवाजपेक्षा किंवा जे पुण्यामध्ये मोठमोठे डीजे वाजतात किंवा शोज होतात त्यापेक्षा टाळ मृदंगाचा आवाज कधीही मनाला आल्हाददायक आहे. कदाचित ही एक संगीत थेरपी आहे का, याचाही आपण विचार केला पाहिजे. हा गोडवा वाटतो, काय होतो यांच्याकडे, एक टाळ आहे, मृदुंग आहे, पेटीवादक असतो, पण ते संगीत भावतं. कदाचित ही आपल्या आत्म्याच्या शुद्धीची संगीत थेरपी जी पंतप्रधानांनी आपल्याला कोरोना काळात टाळ्या वाजवा थाळ्या वाजवा काही जणांनी थट्टा केली असेल, पण ती एक प्रकारची साऊंड थेरपी आहे जी मनातला रोष असेल, राग असेल, क्रोध असेल, मत्सर असेल, सगळा कमी करतं. त्यामुळे ह्या ठिकाणी येणं आणि हे ऐकणं साऊंड थेरपीचं उत्तम उदाहरण आहे. यासाठी लाखो रुपये डॉक्टर चार्जेस करतात, चार्ज घेतात. त्यामुळे नुसतं येणं बरंच काही देऊन जातं, महाराजांचा पाहणं बरंच काही देऊन जातं. फक्त जसं दाजी बोलले की माझा हा चष्मा खरोखरचा चष्मा आहे, आपल्या डोळ्याचा प्रत्येकाने चष्मा काढला तर तुम्हाला एक वेगळं महाराजांचं स्वरूप दिसेल, एक योगी महाराज दिसतील ज्याने खरोखरच एक या जगाला संदेश दिला, गणगणात बोते. तो संदेश आपण आपल्या हृदयात धारण केलं तर भावाची भावाशी बांधावरनं तरी भांडण व्हायचं नाही. आज बघतो ना काय आहे समाजामध्ये, काय चित्र आहे, सक्का भाऊ पक्का वैरी, पिक्चरचं नाव आणि रिअलमध्ये पण तेच.
म्हणजे वाईट काय वाटतं की जीव आणि शिव म्हणजे आपण बऱ्याच वेळा काय होतं, ती गडब गफलत करतो. एकाच मातेच्या आलेली हृदयातून म्हणजे पोटात आलेले दोन बंधू एकत्र नांदत नाहीत का? पुन्हा आकांक्षा, इच्छा, मर्यादा. त्याला दोन गुंठ जास्त गेलं, त्याला तीन गुंठ जास्त गेलं, लगेच कोर्ट कचेरी. महाराजांनी आयुष्यात कुठलंही वस्त्र परिधान केलं नाही, यामुळे त्यांनी हा संदेश दिला, अरे दोन तीन गुंठ जाऊ दे तरी जास्त, सुखी राहू दे त्याला, तो तरी कुठं घेऊन जाणार आणि मी तरी कुठं घेऊन जाणार. त्यामुळे निस्वार्थी भावनेनं जपणं आणि अंग वस्त्र परिधान का नाही करणं, महाराजांनी हा संदेश दिलाय, अरे सोडून दे. आयुष्यात एखाद्या गोष्टीला पकडून ठेवू नको, तू जेवढा पकडून ठेवशील ना तुला त्रास होईल. सोडणं शिका, माफ करणं शिका, अरे जाऊ दे, सोडून दे आणि आनंदी राहा. हाच संदेश मला वाटतं या ठिकाणी गण गण गणात बोतेंचा आहे. बोलण्यासारखं काय फार आहे, मी वकील आहे, परंतु महाप्रसाद वाट बघतोय, त्यामुळे मला या ठिकाणी बोलवलं, एक बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकांचे धन्यवाद मानतो. तुम्ही सगळ्यांनी शांतपणे ऐकून घेतलं, तुमचेही धन्यवाद मानतो. या ठिकाणी नेत्र शिबिर लावलंय, नेत्र चिकित्सा शिबिर आणि रक्तदान शिबिर, त्याचाही आपण पुरेपूर वापर करून घ्या, कारण की शेवटी फिट राहणं महत्त्वाचं आहे आयुष्यामध्ये. डोळे चांगली दृष्टी असेल तर बघू शकतो, आणि अशी चांगली एक अपॉर्च्युनिटी या गजानन महाराज प्रकट दिनी दाजींनी या ठिकाणी तुमच्या सर्वांसाठी घरात आणून ठेवलेली आहे, त्याचा तुम्ही लाभ करून घ्या. एवढं बोलतो, थांबतो. गणगणात बोते.